हेडलाइन्स प्रायोजक राजयोग पेंट्स, आनंद तुमचा, रंग आमचा.
अकरा डिसेंबरला नव्या सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार. भाजपचे अकरा ते बारा, शिवसेनेचे नऊ ते दहा तर राष्ट्रवादीचे आठ ते नऊ मंत्री शपथ घेणार असल्याची माहिती. तर दोन दिवसात महायुतीचे किती जण शपथ घेणार यावर निर्णय. अधिवेशनाआधी मंत्रिमंडळाचा विस्तार, काही खात्यांवर बदल होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी दिले संकेत. कुणाची वर्णी लागणार, कुणाचा पत्ता कट होणार याकडे लक्ष. महाराष्ट्र विधानसभेच्या हंगामी अध्यक्षपदी भाजपचे कालिदास कोळंबकर हंगामी अध्यक्ष म्हणून राजभवनात जाऊन घेणार शपथ. सात ते नऊ डिसेंबरपर्यंत विधानसभेचं विशेष अधिवेशन. नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी आणि विधानसभा अध्यक्षांची होणार निवड. मुख्यमंत्रीपदासाठी रस्सीखेच सुरू होती. काल कसाबसा शपथविधी पार पडला. महायुती सरकारच्या शपथविधीवरून राऊतांचा टोला. भाजपनं एकनाथ शिंदेशिवाय शपथविधीची तयारी केली होती. त्यांच्याशिवाय पुढे जाण्यासंदर्भात भाजपच्या वरिष्ठांनी सांगितलं होतं. खासदार संजय राऊतांचा भाजपवर आरोप. महापरिनिर्वाण दिनाच्या पार्श्वभूमीवर नेते मंडळी चैत्यभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसह उपमुख्यमंत्री आणि सर्वपक्षीय नेत्यांकडून महामानवाला अभिवादन. चैत्यभूमीवर भीमसागर उसळला. खानापूर तालुक्यातील घानवडच्या माजी उपसरपंचाची गळा चिरून भर दिवसा हत्या. एकाच आठवड्यातील हत्येची तिसरी घटना. पोलिसांकडून तपास सुरू. आरबीआयचं पतधोरण जाहीर. रेपो रेट सहा पूर्णांक पाच टक्के कायम राहणार. कोल्हापूर, सातारा आणि सांगलीला पावसाचा इशारा. तीन दिवसांपासून राज्याच्या बहुतांश ढगाळ भागात ढगाळ वातावरण. शेतकऱ्यांची चिंता वाढली. आणि वांद्र्याच्या गेटी गॅलेक्सी थिएटरमध्ये पुष्पाच्या शो दरम्यान प्रेक्षकांची तब्येत बिघडली. अज्ञातानं स्प्रे मारल्यानं प्रेक्षकांना त्रास.